ठाणे शहर आणि परिसरातील विविध ठिकाणी रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती आहे. ठाण्यातील घोडबंदर रोड रस्त्याचं साधारण एक महिन्यापूर्वीच दुरुस्ती करून वाहतुकीसाठी तो खुला करण्यात आला. या रस्त्याची पुन्हा चाळण झाली आहे. पंधरा दिवस वाहतूक बंद करून बनवण्यात आलेला रस्ता फक्त पाच दिवसांच्या पावसातच पुन्हा खराब झाला आहे. तासनतास ट्रॅफिकमध्ये उभं राहून नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य केलं होतं, परंतु त्याची परतफेड म्हणून पुन्हा खड्डे आणि पुन्हा तोच त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. राज्य सरकारनं माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली असून त्यात हजार ते पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली आहे. मात्र संतप्त पुरुष वर्ग विचारतोय की लाडक्या भावाला एक हजार ते पंधराशे रुपये नका देऊ, एक चांगला रस्ता द्या, म्हणजे कुणाचा बाप, कुणाचा नवरा, कुणाचा भाऊ आणि कुणाचा मुलगा रस्ते अपघातात जाणार नाही. दक्ष ठाणेकर नागरिक दीपक जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना या समस्येबद्दल अधिक माहिती दिली. त्यांनी प्रशासनाला त्वरित उपाययोजना करण्याचं आवाहन केलं आहे.